नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा PM Kusum solar योजना असेल, या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कंपनी कोणती निवडावी या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकच सांगणार आहोत की शेतकरी बांधवांनो, तुमच्या लिस्टमध्ये वेगवेगळ्या कंपन्या येत आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणती निवडावी हा प्रश्न तर पडलाच असेल, कारण सगळ्या कंपन्या नवीन आहेत. तर शासनाने जे कंपन्या निवडल्यात त्या योग्यच असतील, कारण महावितरणने जे महावितरण आणि त्या कंपन्या वेंडरमध्ये जे मेल कम्युनिकेशन होतं त्यामध्ये जे शासन आहे ते चांगल्याच कंपन्या निवडून त्या सोलार संदर्भात तुम्हाला माहिती देत असतात. कारण जर सोलारच्या ज्या कंपन्या आहेत त्या चांगल्या नसतील तर या योजनेमध्ये त्या आल्याच नसतील. तर शेतकरी बांधवांनो, कारण की ज्या चांगल्या कंपन्या तुम्हाला वाटतात त्या कंपन्याचा स्टॉक संपल्यानंतर तुम्हाला नवीनच कंपनी येणार आहे, कारण प्रत्येक कंपनीला स्टॉक हा मर्यादित दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जी कोणती पण कंपनी निवडली तरी ते नवीनच असणार आहे, कारण की तुम्हाला वाटत असेल की मी कंपनी दुसरी येऊपर्यंत वाट बघावी, तर तसं काही नाही. कारण की तुमच्या लिस्टमध्ये समजा 2-4 कंपन्या आहेत आणि त्याच्यामधलं तुम्ही जर वेंडर सिलेक्शन केलं नाही तर तुमची त्याच्यातली पण एखादी कंपनी त्या लिस्टमधून कमी होऊन तुमच्या दुसरी कंपनी ॲड होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला कंपनी कोणती निवडावी हा प्रश्न पडला आहे, तर तुम्ही कोणतीही एक कंपनी निवडा आणि कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीची वाट बघायची, जेणेकरून तुम्हाला ते संपर्क साधेल इन्स्टॉलेशनसाठी आणि तुमचं सोलार घरी म्हणजे सोलार जे बसवण्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागेल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण प्रश्न पडला की बाबा कोणती निवडावी कोणती निवडावी, तर तुम्ही त्याच्या लिस्टमध्ये तुम्हाला एक कंपनी निवडावीच लागेल. तुम्हाला वाट पाहायची गरज नाही की जुन्या कंपन्या तर त्याच्यामध्ये येणार नाहीत, कारण जोपर्यंत त्या जुन्या कंपन्याचा स्टॉक संपणार नाही आणि नवीन त्यांना वेंडर दिलं जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या ज्या कंपनी तुमच्या लिस्टमध्ये आहेत त्याच कंपन्या तुम्हाला निवडाव्या लागतील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण सांगण्याचा प्रयत्न केला की वेंडर सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला त्या लिस्टमधलेच नावे तुम्हाला निवडावी लागतील, कारण तुम्हाला त्या लिस्टमध्ये जी स्टॉकमध्ये ज्या कंपनीचा स्टॉक उपलब्ध आहे त्याच कंपनीचे तुम्हाला नाव तिथे दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.